अडोणी साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चुक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडवी नामक करीन तमक करीन राज्यातला पानधान रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पानधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोळी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता आणि पोलीस हे नामकं करीन तमक करी त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्या देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे कारण तुम्हाला जनतेची माया नाही तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असत तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरेच्या पायात गुळी शिरली नसते इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळे तुमचं आम्हाला माहित झाल्यात म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवर पोरावर जर हात पाडला ना मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हात्र बस मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे हात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे भी नाही